उरण पिरवाडी येथे समुद्र किनारा स्वच्छता मोहीम संपन्न. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. पर्यावरण संवर्धन, सागरी जीवसृष्टीचे रक्षण आणि स्वच्छ किनाऱ्याच्या उद्देशाने पिरवाडी समुद्र किनारी भव्य स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत रयत शिक्षण संस्थेच्या वीर वाजेकर कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय महालण विभाग, फुंडे कॉलेज तसेच वन विभाग कांदळवन कक्ष अलिबाग, कांदळवन प्रतिष्ठान, महाराष्ट्र फ्रेंड्स ऑफ नेचर फॉन चिरनेर, लायन्स क्लब उरण गोल्ड व मँग्रोव्ह कन्झर्वेशन मॅनेजमेंट यांनी संयुक्त सहभाग नोंदवला. या स्वच्छता मोहिमेत वीर वाजेकर कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा योजना NSS व राष्ट्रीय छात्र दल NCC यांच्यासह तब्बल 268 विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले. या कार्यक्रमास नायब तहसीलदार उरण श्री नवाळे, वनपरिक्षेत्र अधिकारी कांदळवन कक्ष अलिबाग कुलदीप पाटकर, वनपरिमंडल अधिकारी किशोर सोनावणे, MSF संरक्षण दलाचे जवान साईश्वरी मॅडम, नरेश गौड व भावेश कडू, नागाव ग्रामपंचायत व ग्रामसुधारणा मंडळ सदस्य यांची उपस्थिती होती. कांदळवन कक्षेमार्फत हातमोजे, मास्क, पाणी व अल्पोपहार देण्यात आला. म्हातवली ग्रामपंचायतीने कचरा संकलनासाठी कर्मचारी व घंटागाडी उपलब्ध करून दिली. डॉक्टर आमोद ठक्कर, प्राचार्य, वीर वाजेकर कॉलेज फुंडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पिरवाडी सागर किनारा हा पर्यटन केंद्राबरोबरच भविष्यातील पर्यावरण संवर्धन आणि अन्न सुरक्षतेसाठी अत्यंत महत्त्वाचा असा संदेश दिला. तसेच आपला सागर किनारा आपली जबाबदारी या भावनेतून सातत्याने स्वच्छता उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. फ्रेंड्स ऑफ नेचर फॉन चिरनेरचे वन्यजीव अभ्यासक निकेतन रमेश ठाकूर यांनी पर्यटकांसाठी जागोजागी कचराकुंड्या उपलब्ध करण्याची सूचना केली. अधिकाऱ्यांनीही याला पाठिंबा देत लवकरात लवकर याबाबत कारवाई केली जाईल असे वनपरिक्षेत्र अधिकारी कुलदीप पाटकर यांनी सांगितले. कार्यक्रमासाठी पत्रकार मधुकर ठाकूर तसेच डॉक्टर संदीप घोडके, प्राध्यापक राम गोसावी, प्राध्यापक BP Pawar, doctor Rajkumar Kamble, Gotpagar sir, doctor Jhelam Zende, प्राध्यापक भूषण ठाकूर, प्राध्यापक प्रांजल भोईर, प्राध्यापक देवेंद्र कांबळे, प्राध्यापक योगेश कुलकर्णी व इतर अनेक शिक्षक उपस्थित होते. न्यूज कट्टा एक्सप्रेससाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.